मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने स्थायिक आमदार कळंब धाराशिवचे आमदार कैलासजी पाटील साहेब या ठिकाणी आहेत. आपण अण्णाभाऊ साठे पुतळ्यांची मागणी महाराष्ट्रभर गाजते आहे आणि धाराशिवमध्ये अण्णाभाऊ साठे पुतळा नाही. 41 वर्ष फक्त पुतळा बसवतो म्हणून मातंग समाजाचं मतदान घेणारे काही राजकीय नेते आहेत, पण पुतळा काय बसत नाही. गेल्या 4 ऑगस्ट 2024 रोजी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलं होतं की 2025च्या एंडपर्यंत आम्ही पुतळा उभा करून दाखवू असा शब्द दिला आणि 2024मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये निवडून आले मातंग समाजाच्या मतदानावर, पण अण्णाभाऊ साठे पुतळा काय अद्याप बसलेला नाही. तर आपण कळंब धाराशिव तालुक्याचे आमदार कैलासजी पाटील साहेब यांना विचारूया, नेमकं काय अडचणी आहेत, तुम्ही याच्यात लक्ष घातलंय का, हे सगळं आपण त्यांना विचारूया. आमदार साहेब, नेमकं पुतळ्यासाठी महाराष्ट्रभर गाजणारा मुद्दा आहे धाराशिवचा. 41 वर्ष पुतळा उभा होत नाही. जुने कार्यकर्ते मारुती लोंढे, विनायक कांबळे, गुणवंत कांबळे यांनी 1985ला ही चौक उभा करण्यासाठी जागा पकडून धरली होती. 2002ला ही चौक बांधला, पण अद्याप चौकामध्ये पुतळा नाही. महाराष्ट्रामध्ये एकमेव जिल्हा आहे धाराशिव की तिथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नाही. काय म्हणाले तेव्हा?
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आपण सांगतो 41 वर्षापासून तमाम जिल्हावासियांची, फक्त मातंग समाजाची नाही तर तमाम जिल्हावासियांची इच्छा आहे की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा असला पाहिजे. याबाबत त्यात जागेचा विषय होता. सुरुवातीला जागेचा वाद तयार करण्यात आला, तुम्ही सगळे जाणता असाल. नंतर जागा जी दुग्ध विकास विभागाची जागा होती, ज्यावेळेस सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यामार्फत दुग्ध विकास विभागाला प्रस्ताव गेला त्यावेळेस त्या विभागानं जागा देण्यास नकार दिला. नंतर आपले काही सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसले. त्यानंतर मी त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी दुग्ध विकास विभागाची जागा दिली, त्याच पद्धतीने त्या धर्तीवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी स्मारकासाठी धाराशिव जागा द्यावी अशी विनंती मी जिल्हाधिकाऱ्यांना केली. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यास सूचना केल्या. नंतर तसा प्रस्ताव तो शासनाकडे गेला. तब्बल 1.5-2 वर्ष शासनाकडनं, म्हणजे मागच्या महायुती सरकारकडनं 2022 ते 24मध्ये जे सरकार होतं त्यात कुठलीही निर्णय घेण्यात आला नाही.
त्या सरकारची मुदत संपताना शेवटी शेवटी त्याला मंजुरी देण्यात आली आणि ती दुग्ध विकास विभागाची जागा द्यायचा निर्णय झाला. परंतु त्यात अजून एक त्यांनी मेघ मारून ठेवली की त्या विभागाला पैसे द्यायचे. मग मला शासनाला विचारायचंय, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंसारखा एवढ्या उच्च दर्जाच्या महाराष्ट्राचं भूषण असलेल्या आम्ही त्यांची भारतरत्न देण्याबाबत सुद्धा शासनानं शिफारस केली पाहिजे महाराष्ट्र शासनानं, आणि डबल इंजिन सरकारनं आपल्या केंद्र सरकारनं सुद्धा त्याला भारतरत्न त्यांना दिला पाहिजे ही मागणी केली होती. खरं तर आज भारतरत्न जाहीर व्हायला पाहिजे त्यांना, पण ते झालंच नाही. अशा वेळेस त्यांच्या पुतळ्यासाठी जर सरकारचा एक विभाग दुसऱ्या विभागाला जागेचे पैसे मागत असेल तर ह्यापेक्षा दुर्दैवाची घटना.
नगरपालिकेचे CEO Dengale Patil यांना काल मुलाखतीमध्ये यांना विचारलं की नेमकं नगरपालिकेला जागा वर्ग झाली का, तर त्यांचं म्हणणं आहे की महसूल खात्याला वर्ग झाले, नगरपालिकेला वर्ग झालेले नाही. जोपर्यंत वर्ग होत नाही तोपर्यंत पुढची कारवाई होत नाही.
वर्ग का झाली नाही तर जागेचा जो मोबदला आहे, दुग्ध विकास विभागाला जागेचा, दुग्ध विकास विभाग जागेचा मोबदला मागतोय, मग हा मोबदला मागितलाच नाही पाहिजे, हे माझं मत आहे.
2 कोटी 8 लाख रुपये निधी जोपर्यंत नगरपालिकेला मावेजा भरला जात नाही तोपर्यंत जागा हस्तांतरित होणार नाही आणि मग आमची परिस्थिती नाही असं नगरपालिका म्हणते. आपलं काय?
माझं तेच मत आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी शासन जागेचे जर पैसे मागत असेल, एका बाजूला अदानीच्या घशात मुंबई घालतोय आणि तर लोकशाहिरांच्या पुतळ्यासाठी शासन पैसे मागतोय, शासनाचा एक विभाग पैसे मागतोय, हे कुठेतरी आपल्याला सगळ्यांना विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्या ठिकाणी अदानीच्या घशात आपण अख्खी मुंबई धारावीसारखी झोपडपट्टी त्यांना दान करून टाकली, दक्षिण मुंबईत त्यांना एवढी मोठी जागा आरेची जागा दिली. अशा वेळेस अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला तुम्ही पैसे मागताय, हे मागितलेच नाही पाहिजेत.
साहेब, आता मातंग समाजाची 41 वर्षे फसवणूक झाली, फक्त मतदान घेतलं जात आहे पण पुतळा बसवला जात नाही. ही स्वाभिमानाचा प्रश्न आहे. आता तुमचे आमदार म्हणून तालुका कळंब आणि धाराशिव या दोन्ही तालुक्याचे तुम्ही आमदार म्हणून तुमची भूमिका काय राहील आणि मातंग समाजाची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुतळा उभारण्यासाठी तुम्ही काय करा?
माझी भूमिका एवढीच राहील की विना मोबदला जागा ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी दुग्ध विकास विभागानं नगरपालिकेला हस्तांतरित केली पाहिजे. ह्यासाठी माझा पाठपुरावा राहील. वेळ पडली तर मी विधानभवनात याबाबत प्रश्न मांडेल, पण त्याच्या आधीच, अधिवेशनाच्या आधीच हे प्रक्रिया पूर्ण व्हावी आज ह्यासाठी मी प्रयत्न करेन.
तर हे आहेत आमदार कैलासदादा पाटील साहेब. मी कळंब आणि धाराशिव आमदार म्हणून निश्चित प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडून हे प्रश्न मार्गी लावीन असा त्यांनी शब्द दिला आहे.
येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाचा स्वाभिमान असणारा, महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा धाराशिव शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये कसा बसला जाईल हे पाहू येणाऱ्या काळातच.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख
मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
कैलासदादा पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांना विनंती की त्यांनी अगोदर.